बोल.
अरे अरे पडला, अरे अरे, प्रसाद आईचं. अक्षय थांब, अक्षय
तिथं पाणी किती खोल आहे तिथे? एवढं पाणी.
ते फुल आहे, फुल आहे ना?
इकडं राजला पोहायला शिकवत आहेत. राजला घेऊन चाललाय गडशी.
हा.
दोघं पुढे.
हा घेऊन ये.
ए अक्षय, उडी मार तू.
थांब थांब.
जाय जाय जाय, तिथे कमी आहे पाणी.
हा राज महेश राणे.
याच्यावर आण, प्रसाद पोलाजवळ घेऊन ये.
हा.
ठेव तिथं.
तिथं उंच नाही, तेवढंच आहे. धर पोल धर.
आता तू आता तिथं या वरती ये.
आता तू येतो वरती ये.
ए नको.
आता राहून दे तिथं बसून.
बसवर बसवर.
वाकला पूल.
अरे अरे पडला, अरे अरे, प्रसाद आईचं.
नको जावंच नाही त्याच्याकडे.
अक्षय थांब, अक्षय तिथंच थांबे.
सोड खाली सोड. ए अक्षय, ए
पाय काढ, पाय काढ खाली
अरे खाली आहे, पाय सोड.
अक्षय,
राहून दे अक्षय, राहून दे, थांब, असंच राहून दे जरा, राहून दे, थांब.
ए खाली खाली सोड, पाय खाली कर.
ए
बोला, पाय नाही लागत.
तिकडे चल जाऊया.
पाय खाली कर त्याचे. हा, राहू दे.
मी पण डुबतो, तू पण डुब. हे तसंच राहून दे, थांब पकडून आता. हा.
तिकडे कुठं आणतो? तिकडे आण.
ए, इकडे इकडे आण इकडे.
ते असे मेरत नको आणू त्याला.
मी मेरेत कोण
इकडे झोत आहे ना.
आता अडकला तो अक्षय. अक्षय नेत राहू दे.
नाही तर नाही आता.
नाही येत, पाय मजबूत आहे ना.
थांब, त्याला धरूच नको, धरूच नको त्याला.
तू अर्धा घाबरून गेलाय.
अरे तुझी आता भीती मरल थोडे थोडे.
अरे एवढा लहान होता ना, लहान हा होता. सुहासचा बरोबर कोण? तेजू. तेजू त्याला घेऊन गेला होता तेव्हा अजिबात घाबरत नव्हता. बस बस बस.
आता सोड, जाय तू, जा तिकडे, येऊ दे तो, राहू दे.
अक्षय हा आण त्याला, आण.
राम काय घाबरून नाही.
हे आण वर चल.
चल ये, ये लवकर, हळूहळू ये.
हे चल बाबू, मी चालू का बाबू?
आला आला मग.
हे जा, हे चाल तिकडून ये.
पाईप सोडू नको, पाईप सोडू नको,
दगड आहे मला.
पाईप सोडू नको.
इकडे येतात परत.
पकड पकड, दगडीला पकड, दगडीला पकड.
घाबरेल तो राणे कसला.
पकड, सोडू नको.
बघूया, स्वतः वरती आहे, स्वतः वरती आहे.
हा कचरो के
अरे यार, अरे यार, नीट ये, नीट ये वरती.
हे पाय घसरे चौकास.
अरे एवढी आंघोळ केली पण डोका नाही भिजला त्याचा. पाच जाशील.
इथे हे आहे, दगड स्लिपी आहे.
हे इकडे काटा असतील त्या साईडून जा, मधून जा, झोताबरोबर जा, झोताबरोबर जायचं. इकडे काटेच असतात.
ये ये ये, मला ये, मला येत नाही पोहायला, ये.
तिकडे जा, त्या साईडला असतो आणि मग जा, नाही तर पाण्याबरोबर तू झूप करून जाशील.
खोल असेल का?
पाणी जोरात आहे.
पाणी हे करतो.
सोड त्याला, सोड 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 त्याला.
तिकडे पाणी कमी आहे. ही ती येते खाली आहे. अरे अरे,
हे बाबू ये वरती. बाबू काय मजा येते
तिच्या खाली हा भाग
अच्छा, तिथे पाणी किती आहे?
का परत जातोयस?
आत दिसत नाही इथे.
या इथून ये वरती, ये बघ.
या चला.
इथे इकडे खाली खाली लय उंच आहे.
तिथं लय आहे तो.
हो गया. उडी मार.
अरे बघ.
7 फूट आहे, 7 फूट.
इथे जास्त आहे.